जय भीम मित्रांनो, मी राहुल कुमार या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. आज धम्मभूमी देहूरोड या ठिकाणी आम्ही आहोत. या ठिकाणी वर्षावासाच्या निमित्ताने आज दहावी आणि बारावीमध्ये यश प्राप्त झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम घेण्यात आला आणि या ठिकाणी पुष्पा इंगळे या वयवर्ष सदोतीस असलेल्या ज्या आमच्या भगिनी आहेत त्यांची भेट झाली. त्या दहावीमध्ये साठ टक्के गुण घेऊन या ठिकाणी उत्तीर्ण झालेल्या आहेत आणि म्हणून त्यांची एक विशेष मुलाखत, त्यांचा जो प्रेरणादायी प्रवास आहे हा आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. माझ्यासोबत आज आहेत पुष्पाताई इंगळे, ज्या दहावीमध्ये साठ टक्के गुण घेऊन उत्तीर्ण झालेल्या आहेत. तर आपण त्यांचा हा जो प्रवास आहे, हा जो शिक्षणाचा प्रवास आहे हा समजून घेऊ. तर सगळ्यात पहिले मला तुमच्याकडून समजून घ्यायचं आहे की तुम्ही शिकावं अशी प्रेरणा किंवा असं तुम्हाला का वाटलं?
माझी इच्छा होती शिकायची सर, आणि शिकायची इच्छा होती आणि ते काही कारणानुसार झाली नाही. नंतर ज्या मॅडम आल्या त्यांनी सांगितलं की म्हणले तुम्हाला ते येईल परीक्षा, तुम्ही देताल करा. तर त्यांच्यापासून मला प्रोत्साहन भेटलं आणि ते मी करत गेले. त्यांनी त्यांनी क्लास क्लास घ्यायचा म्हणून त्यांनी मला फोन केला. म्हणलं हा मी येते क्लासला. आणि घरच्यांनी पण प्रोत्साहन दिलं, माझ्या मिस्टरांनी प्रोत्साहन दिलं. हां,
तर या ठिकाणी एका संस्थेचा एक सर्वे झाला होता आणि त्या सर्वेमध्ये अशा स्त्रियांचा ज्यांनी शाळा सोडलेली आहे अशा स्त्रियांचा एक सर्वे होता तो, आणि त्यामध्ये ते शोधत होते, त्यांना विद्यार्थी पाहिजे होते की आपण या शाळेमध्ये शिकाल का, अशा पद्धतीने ते सर्वे करत होते. आणि त्यामध्ये ज्यावेळेस ते पुष्पा इंगळे यांना भेटले आणि त्यांना सांगितलं की तुम्ही शिकाल का, तर एक प्रकारची एक संधी त्यांना मिळाली आणि ती संधी संधीचं सोनं करण्याची त्यांची इच्छा झाली आणि त्यांनी ती संधी स्वीकारली.
मिळाली इच्छा मिळ
त्यानंतर मग ज्यावेळेस तुम्ही मी शिकणार आहे हा जो विषय होता, हा ज्यावेळेस तुम्ही तुमच्या पतींना किंवा मुला मुलींना ज्यावेळेस सांगितला त्यावेळेस त्यांची काय प्रतिक्रिया होती?
मुलींचा आणि मुलांचा सपोर्ट होता, पण मुलगा म्हणत होता आता मम्मी आम्ही शिकतोय तर तू पण शिकणार आहेस का? म्हणलं हा माझी इच्छा आहे, मी शिकणार आहे. आणि मग माझे मिस्टर म्हणले की शिक, मी प्रोत्साहन देतो तुला. मुलगी पण मुलगी पण माझा अभ्यास घेत होती आणि मग मी त्या पुढं प्रयत्न केला आणि मी करणारच. ह्या माझ्या ज्या अशा भगिनी राहिल्या असतील त्यांनी पण हा प्रयत्न करायला पाहिजे.
बरोबर आहे. तर नेमकं समजा आता हे शिकत असताना तुम्हाला थोडं वाटत असेल ना की आपण आता इतक्या वर्षानंतर शाळा सोडली, तर साधारण म्हणजे तुम्ही किती वर्षाचा तो गॅप होता, कसा तुम्ही तो म्हणजे मॅनेज केलं हे मला सांगा तुम्ही.
माझा पंचवीस वर्षाचा गॅप होता आणि ते शिकायला मला जरा लिहिण्याची थोडी हे होत होती आणि अभ्यास करायला पण थोडं जरा कठीण गेलं.
हम्म.
पण नंतर नंतर मला खूप उल्हास आला आणि अभ्यास पण करण्याचा उत्साह वाढला माझ्यामध्ये. आणि ज्यावेळेस त्या मॅडम शिकवायल्या त्यावेळेस ते समजत गेलं आम्हाला. आणि त्यांनी त्यांना त्या आम्हाला इतकं प्रोत्साहन देत होत्या की तुम्ही करताल की आम्ही तुमच्याकडून करून घेऊ, तुम्ही म्हणू नका की इतका गॅप राहिलेला आहे, तुम्हाला येणारच.
बरोबर आहे.
हां
तुम्ही साधारण ज्या पद्धतीनं आपण सांगितलं की वया म्हणजे लग्न झाल्यानंतर आठवी नंतर लग्न झालं आणि त्यानंतर शिक्षण सुटलं आणि मग त्यानंतर साधारण वीस पंचवीस वर्षाच्या गॅप नंतर तुम्ही शिक्षणाची जी इच्छा दाखवली आणि ती ते यश तुम्ही मिळवलं.
हां हां
तर या वीस पंचवीस वर्षाच्या गॅप नंतर आपल्याला खरंच जमणार नाही किंवा जमेल ही जी भावना होती याच्यावर तुम्ही कशी मात केली, काय तुमची प्रेरणा राहिली?
माझं इंग्लिश इंग्लिश जरा अवघड होतं आणि मला जरा ते वाटत होतं जमेल का नाही, पण ते जमलं.
हम्म
मॅडम अशा करून घेत होत्या, नाही समजलं तर चार चार वेळा विचारायच्या, समजलं का तुम्हाला? मग ज्यावेळेस नाही म्हणलं ना परत सांगायच्या की हा नाही समजलं ना विचारा. मग ते मला कठीण नाही गेलं, मग नंतर सोपं वाटलं.
बरोबर.
हा,
आता हा जो प्रवास होता या प्रवासामध्ये तुम्हाला असं का वाटलं की बाबा आपण शिकू शकतो, ही जी इच्छा होती तुमची जी म्हणजे तुम्हाला असं वाटलं की आपण शिकू शकतो किंवा यामागे जे आपले महापुरुष आहे यांची काय प्रेरणा वाटली तुम्हाला?
कारण व शिक्षणाला वयाची आट नसते आणि बाबासाहेबांचे विचार मी पुढे मांडले आणि मी म्हणलं मी हे करणारच, ही अशी इच्छा होती माझी. आणि दहावीपर्यंत शिकणे, दहावी बारावी शिकायची माझी इच्छा होती, पण लग्न झालं त्यामुळे त्या राहून गेलं.
राहून गेले.
हा, आणि आता परत शिकायचंय, बारावी पण द्यायची.
बरं, आणि पुढे काय तुमचं लक्ष आहे?
जे कोर्स मला करायला भेटेल ते करणार मी. आता स्पोकन इंग्लिश आणि एम एस आय टीचा क्लास लावला मी.
बरं, आता घरची परिस्थिती कशी होती तुमच्या आणि त्याच्यावर तुम्ही कशी मात केली?
घरचं पण सांभाळत होते, मुलांचे मुलांचे डबे करत होते मी, आणि त्यातूनही अभ्यासाला वेळ काढत होते
हम्म बरं, किती तास अभ्यास करायचा?
मी. का रात्रीचं बारा एक वाजेपर्यंत करायचे, नऊ वाजल्यापासून.
बरं
हा, आणि सकाळी दुपारी क्लास असायचा दोन ते पाच वाजेपर्यंत.
बरं,
आणि त्यावेळेमध्ये मग घरी आल्यास अगोदर मुलांचं करायचे, स्वयंपाक बनवायचे आणि नंतर मग माझ्या अभ्यासाला बसायचे.
मग यावेळेस समजा मग कामा कामासाठी जी काही मदत आहे ते मुलं मुली तुम्हाला कसे करायचे तुमचे?
त्यांचं करत होते हेल्प, मुलगी करायची हेल्प, जे थोडंसं काय राहिलं तर कर म्हणायची, तुझा तू अभ्यास कर म्हणायची.
हम्म
पेपरच्या वेळेस खूप मदत केली मुलीने. हा,
अच्छा, मग आता तुम्ही ज्यावेळेस परीक्षेला जात होत्या त्यावेळेस कसं वाट वाटायचं?
हम्म. त्यावेळेस वाटत होतं जरा धाकधूक आणि मुलांसोबत बसायचं जरा, तर मुलं पण काकू काकू म्हणायचे, पण काय वाटलं नाही ना.
हम्म हम्म हम्म
पहिल्या पेपरला वाटलं जरा, मग नंतर काही वाटलं नाही, त्यांच्यासोबतच मग ते क्लास अटेंड केलं मी.
अच्छा, म्हणून एकूण समजा हे जे शिक्षण आहे हे शिक्षण किती महत्वाचं आहे असं तुम्हाला वाटतं आता?
हा हा वाटते ना सर, वाटलं अगोदर वाटायचं, आता कळतंय मला की मी शिकले असते तर किती चांगलं झालं असतं.
मला शिक्षणाचं खूप महत्त्व कळालं, त्यामुळेच तर मग मी हे हे केलं.
आता तुमचे मुलं वगैरे अ, कोणत्या वर्गात आहेत, काय शिकत आहेत?
मुल एक मुलगा माझा फायनलला आहे आणि मुलगी डॉक्टरचा कोर्स करते.
हां.
हां, आणि एक बारावी शिकतोय आता.
बरोबर. तर अ, ह्या होत्या अ, पुष्पाताई इंगळे, ज्यांनी दहावीची परीक्षा साठ टक्के गुणांनी या ठिकाणी उत्तीर्ण केली आणि एकूणच जी लोक शिक्षण सोडलेलं आहे, ज्यांचं शिक्षण अर्धवट राहिलेलं आहे आणि ज्यांना पुन्हा एकदा शिकण्याची इच्छा आहे, अशासाठी एक प्रेरणा, एक आदर्श म्हणून त्या आज आपल्यासोबत आहेत. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श घेऊन जास्तीत जास्त शिकलं पाहिजे. बाबासाहेब आयुष्याच्या शेवटपर्यंत विद्यार्थी म्हणून जगले, विद्यार्थी म्हणून राहिले, तर आपण सुद्धा अ, शिकत राहिलं पाहिजे, ही भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली आणि त्यांच्या पुढील अ, शिक्षणासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊयात. याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.